जमजम कॉलोणी फ्रेंड सर्कलच्या वतीने नाशिक ढोल ताशाच्या गजरात संदल मिरवणूक पडली पार. तर हजरत सय्यद शाह बाबा यांच्या उर्स निमित्ताने जमजम कॉलनी वासियांनी काढली संदल मिरवणूक. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती जमजम कॉलनी या ठिकाणाहून निघालेल्या संदल मिरवणुकी संदर्भातली. प्रेक्षकांनो, सालाबादप्रमाणे यंदा देखील संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत सय्यद शाह बाबा यांच्या उर्सनिमित्ताने जमजम कॉलनी या ठिकाणच्या रहिवासी यांनी नाशिक ढोल ताशाच्या गजरात हजरत सय्यद शाह बाबा यांच्या दर्गेला फुल चादर अर्पण केले आहे. सदरची मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात जमजम कॉलनी, मदिनानगर, हावडा ब्रिज, दिल्ली नाका ते तीन बत्ती चौक मार्गे गौंडीपुरा मस्जिदजवळून सय्यद बाबा चौकात सदरच्या मिरवणुकीची सांगता करण्यात आली आहे. तर हजरत सय्यद शाह बाबा यांच्या दर्गेला फुल चादर अर्पण करून जमजम कॉलनी फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष अन्सार सय्यद, अबिद पठाण, साहिल मंसुरी, मोईन पठाण, हुजेब पठाण, अफान शेख, नवीद पिंजारी, अल्ताफ पिंजारी मित्रमंडळाने हजरत सय्यद शाह बाबाचे दर्शन घेत कार्यक्रमाची सांगता केली आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.